या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याची रक्कम या जिल्ह्यात जमा होण्यास सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना व ज्या जिल्ह्यातील पीक विमा मिळालेला जर नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली असेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या खात्यात किती रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर आता जे की तुम्हाला इथे जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. त्यानंतर दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा राहिलेला होता, बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही यामध्ये जिल्हे आहेत, तर पहिला जो यामध्ये समाविष्ट जिल्हे आहेत तर त्यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, त्यानंतर सोलापूर, जळगाव, सातारा. तर इथं जे काही तुम्हाला कंपनीचं नाव दिसत आहे, त्यानंतर इथं टोल फ्री क्रमांक आहे, ईमेल I D आहे. तर आता ज्या शेतकरी या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असेल त्यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा. तर अशांनी इथं हेल्पलाईन नंबर, टोल फ्री क्रमांक किंवा तुम्ही इथं जे ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक, सातबारा, आधार कार्ड, त्यानंतर जे की तुम्ही पीक विमा भरलेली पावती असेल त्यामध्ये खरीप किंवा रब्बी अशी पीक विम्याची पावती जी की तुम्हाला मिळालेलं नसेल तर इथे नेऊन तुम्हाला द्यायचे आहे. एका आठवड्याभरामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम शंभर टक्के इथं जमा होईल. त्यानंतर इथं आपण खाली येऊया. खाली आल्यानंतर इथं आपण आता पाहिलेलं आहे अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा. त्यानंतर खाली जे आहे परभणी, वर्धा आणि नागपूर. तर यामध्ये जे की तुम्हाला इथं कंपनीचे नाव दाखवलेलं आहे याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ईमेल I डीसुद्धा आहे. टोल की टोल फ्री क्रमांक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला इथं बघायला मिळेल, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर चार नंबरला जो आहे जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांसाठी ही जी कंपनी आहे. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या कंपन्या इथं आहे जी की पीक विमा संदर्भात आहे. त्यानंतर इथला तिथलचा जो काही ॲड्रेस आहे, टोल फ्री क्रमांक इथं दोन दिलेला आहे किंवा ईमेल I D, तर यांच्याशी तुम्ही मेलसुद्धा करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता जर तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर. त्यानंतर पाचवा यामध्ये ठाणे, नांदेड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर इथं तुम्हाला कोणत्या ठिकाणी जे काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल, जे की पीक विमा सेंटर आहे जिथून तुम्हाला हेल्पलाईन हेल्प केलं जाईल.
त्यानंतर ज्या इथून तुम्ही अशा प्रकारे चेक करून घ्या. त्यानंतर सहावा जो आहे छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून याची जे काही रक्कम आहे ते तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा तर अशा पिकांचा जो काही पीक विमा आहे ठीक तुम्हाला किती रुपये त्याचे जमा झालेले आहे प्रत्येक पिकाचे चेक करू शकता व कोणत्या तारखेला जमा झालेले आहे. तर आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. सात नंबरला जो आहे भारतीय कृषी विमा कंपनी, तर यामध्ये त्याचा जो काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळ्या जिल्ह्यात ही जी कंपनी आहे म्हणजे याचे जे काही सेंटर आहे ते इथं उभारण्यात आलेले आहे, जे की शेतकऱ्यांना अडचण जाऊ नये याकरिता इन्फॉर्मेशन मिळावी याकरिता. तर आता यामध्ये जे आहे वाशिम, बुलढाणा, सांगली आणि नंदुरबार, तर येथलचा जो काही हेल्पलाईन नंबर त्यानंतर ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. तर याचे जर लेटेस्ट अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आठ नंबरला जो आहे यामध्ये हिंगोली, अकोला, धुळे आणि पुणे. तर अशी शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे, तरच पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. तर आतापर्यंत जे काही जिल्हे सांगितलेले आहेत तर सर्व जिल्ह्यात सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर इथं यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली, तर यामध्ये कुठे आहे रिलायन्स जनरल जी काही एजन्सी आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर उस्मानाबादमध्ये फक्त एकच दाखवलेली आहे यामध्ये. त्यानंतर लातूर आहे अकरा नंबरला, त्यानंतर बीड आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या, बीड, लातूर, उस्मानाबाद, त्यानंतर यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली. तर अशा सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम अखेर आता जमा झालेली आहे. तर घरबसल्यासुद्धा चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळाला आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात खरीप आणि रब्बी अग्रमिक पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवलेले आहेत. तर आजच चेक करा. Thank you.